मनापासून धन्यवाद देतो आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचेही मी आभार मानतो. दोन हजार दोन हजार एकोणीसमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं चौथ्यांदा आमदार म्हणून काम करण्याचं भाग्य मला लाभलं आणि दोन हजार एकोणीस मध्ये आमदार झाल्यानंतर आमदार या नात्यानं मी आपल्या गावच्या विकासामध्ये काय काय माझ्या वतीनं योगदान दिलेलं आहे त्याचं थोडक्यात आढावा मी आपल्यासमोर मांडणार आहे. पंचवीस पंधराच्या हेडमधून रस्ता व नालीसाठी पहिल्या टप्प्यामध्ये मी तेरा लक्ष रुपये दिले, दुसऱ्या टप्प्यामध्ये तीन लक्ष, सामाजिक सभागृहासाठी सात लक्ष, कब्रस्तान संरक्षण भिंत पाच लक्ष, सभा मंडप दहा लक्ष, नंतर रस्त्यासाठी पाच लक्ष आणखीन एक म्हणजे जवळजवळ अठ्ठेचाळीस लाख रुपयाचा निधी पंचवीस पंधराच्या माध्यमातून या गावासाठी मंजूर करण्याचं काम मागच्या पाच वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने मी केलेलं आहे. आमदार फंडातून सामाजिक सभागृहाची दुरुस्ती तीन लाख रुपये, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस ई लर्निंग प्रोजेक्टर दीड लाख रुपये आणि स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर नळकांडी पूल चार लाख रुपये असं आठ लक्ष अठ्ठेचाळीस हजार रुपयाचा निधी आमदार फंडातून मी दिलेला आहे. दलित वस्तीच्या अंतर्गत रस्ता, व्यायामशाळा, पददिवे असं सगळं मिळून जवळजवळ बावन्न लक्ष रुपयाचा निधी आपल्या गावासाठी दिलेला आहे. आणि डी पी डी सीमधून प्राथमिक शाळा खोली दुरुस्ती पाच लक्ष रुपये प्रस्तावित आहे आता. आणि कवडगाव ते सुरुडी रस्त्यावर सार्वजनिक स्मशानभूमीकडे जाणारा सिमेंटचा रस्ता दहा लक्ष रुपये, जिल्हा परिषद बांधकाममधून कवडगाव ते डावरगाव पंधरा लक्ष रुपयाचा निधी मागच्या काळात मंजूर झालेला आहे. अशा पद्धतीनं आणि जलजीवनची योजना म्हणजे अशा विविध मार्गातून आपल्या गावासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी विकास कामासाठी आमदार या नात्यानं मंजूर करण्याचं काम मी निश्चितपणानं या गावासाठी केलेलं आहे. मागच्या पस्तीस वर्षापासून मी या मतदारसंघाच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करतोय. कारखाना उभा करण्याच्या निमित्तानं मी राजकारणात आलो आणि पहिले पाच वर्ष पंचायत समितीचा सभापती आणि जवळजवळ वीस वर्ष आमदार म्हणून काम करण्याचे भाग्य मला लाभलेलं आहे, संधी मला आपण दिलेली आहे. आणि मी माझ्या परीनं जे काही मतदारसंघामध्ये विकासाची कामं आहेत गावागावामध्ये, त्याचप्रमाणे दळणवळण दळणवळणाच्या सोयी वाढाव्यात म्हणून रस्त्याची कामं असतील, शेतकऱ्याच्या शेतीला पाणी देण्यासाठी सिंचनाचे प्रकल्प असतील, वीज शेतकऱ्यांना मिळावी म्हणून मागच्या वीस वर्षामध्ये मी जवळजवळ पंचवीस ठिकाणी थ्री के व्ही सबस्टेशन या ठिकाणी मंजूर करून आणलेले आहेत. अशा विविध मार्गाने मी या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की माझे वडील स्वर्गीय साहेबांनी माजलगावचा मोठा प्रकल्प या ठिकाणी उभा केला आणि त्याच्या माध्यमातून आज लाखो एकर जमीन पाण्याखाली आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आपल्या वडवणी तालुक्याचा विचार केला तर कुंडलिकेचा प्रकल्प या ठिकाणी त्यांनी त्यांच्या काळामध्ये उभा केला. अशा अनेक छोटी मोठी जवळजवळ चाळीस प्रकल्प त्यांच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये लघु असतील, मध्यम असतील, असे विविध प्रकल्प त्यांनी उभा करण्याचं काम केलं आणि त्यांच्याच मार्गावर चालण्याचा मी प्रयत्न केला. अप्पर कुंडलिकेसारखा एक मोठा प्रकल्प वडवणी तालुक्यातील जवळजवळ दहा हजार एकर जमीन पाण्याखाली आणण्याचा प्रकल्प आपण माझ्या कालावधीमध्ये या ठिकाणी मंजूर केला आणि त्याचं काम पूर्णत्वाला नेलं. आता मागच्याच पंधरा दिवसापूर्वी या माजलगाव जलाशयाहून जवळजवळ पंधरा हजार एकर जमिनीचा पाणी मिळण्याची उपसा सिंचन योजना या ठिकाणी आपण मंजूर केलेली आहे आणि भविष्य काळात तेही काम या या ठिकाणी शासनाच्या वतीनं आपल्याला करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मी सुद्धा माझ्या परीनं आमदार या नात्यानं या माजलगाव मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. मागच्याच निवडणुकीच्या वेळेस मी जाहीर केलं होतं की ही माझी शेवटची निवडणूक आहे. आता वयामानाप्रमाणे इथून पुढच्या निवडणुकीमध्ये मी भाग घेणार नाही, परंतु या तालुक्याला एक चांगलं नेतृत्व मिळावं आणि ही विकासाची परंपरा जी काही मागच्या पन्नास साठ वर्षाची आमच्या साहेबांच्यापासून <clears throat> सुरू झालेली आहे ती पुढं कायम राहावी या हेतूनं जयसिंग भैया माझे पुतणे जे आहेत आणि आपल्या सर्वांना विनंती करायची की जसं आपण साहेबांच्या पाठीमागं जुन्या लोकांनी त्यावेळेस आशीर्वाद उभे केले, गेल्या पस्तीस वर्षामध्ये माझ्या पाठीमागं वेळोवेळी आपण खंबीर अशी साथ दिलेली आहे, तसंच विकासाभिमुख नेतृत्व मिळावं याच्यासाठी आपण आपले आशीर्वाद आणि सहकार्य जयसिंग भैयाच्या पाठीमागं उभा करून त्यांनाही या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द.